मित्रांनो, थोड्याच दिवसात IPL 2025 सुरू होते. क्रिकेट प्रेमींसाठी ही एक पर्वणीच असते आणि त्यात जर तुम्ही मुंबई इंडियन्सचे कट्टर चाहते असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत की मुंबई इंडियन्स संघाच्या सर्व मॅचेसचं संपूर्ण वेळापत्रक, कोणता सामना कधी कुठे होणार, कोणते संघ आमने सामने असणार, त्याचबरोबर यंदाच्या हंगामात मुंबई इंडियन्स संघाकडून काय अपेक्षा आहेत, हे सगळं आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा पहिला सामना हा 23 मार्च रविवारी चेन्नई सुपर किंग्स सोबत असणार आहे. M. A. Chidambaram stadium, Chennai या स्टेडियमवरती संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. त्यानंतरचा दुसरा सामना गुजरात टायटन्स बरोबर शनिवारी 29 मार्च रोजी होणार आहे. हा सामना नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद इथं खेळला जाईल आणि त्याचा वेळही 7:30 वाजताच असेल. त्यानंतरचा तिसरा सामना हा मार्च 31 रोजी सोमवारी होणार आहे. मुंबई इंडियन्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स अशी ही लढत असेल. वानखेडे स्टेडियम, मुंबई इथं 7:30 वाजता हा सामना खेळला जाईल. त्यानंतरचा चौथा सामना 4 एप्रिल म्हणजेच शुक्रवारी होणार आहे. लखनौ सुपर जायंट्स वर्सेस मुंबई इंडियन्स असा हा सामना असेल. यामध्ये हा सामना एकाना स्टेडियम, लखनौ इथं 7:30 वाजता खेळला जाईल. त्याचबरोबर पाचवा सामना हा 7 एप्रिल सोमवारी असेल. हा सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर असा असेल. वानखेडे स्टेडियम, मुंबई इथं 7:30 वाजता हा सामना खेळला जाईल. यानंतरचा सहावा सामना हा 13 एप्रिल रविवारी होईल. दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध मुंबई इंडियन्स अशी ही लढत असेल आणि अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली इथं 7:30 वाजता हा सामना खेळण्यात येईल. त्याचबरोबर सातवा सामना हा गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी होईल. मुंबई इंडियन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद अशी लढत असेल आणि वानखेडे स्टेडियम, मुंबई इथं 7:30 वाजता हा सामना खेळण्यात येईल. मुंबई इंडियन्सचा आठवा सामना हा रविवार 20 एप्रिल रोजी होणार आहे. यामध्ये मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स पुन्हा एकदा येतील. यानंतर हा सामना वानखेडे स्टेडियम, मुंबई इथं 7:30 वाजता खेळला जाईल. मुंबई इंडियन्सचा नववा सामना 23 एप्रिलला बुधवारी होईल. सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध मुंबई इंडियन्स अशी ही लढत असेल आणि राजीव गांधी इंटरनॅशनल स्टेडियम, हैदराबाद इथं 7:30 वाजता हा सामना खेळण्यात येईल. मुंबई इंडियन्सचा 10वा सामना हा रविवार 27 एप्रिल रोजी होईल. मुंबई इंडियन्स वर्सेस लखनौ सुपर जायंट्स हा सामना वानखेडे स्टेडियम, मुंबई इथं दुपारी 3:30 वाजता खेळण्यात येईल. यानंतरचा 11वा सामना हा गुरुवार 1 मे रोजी असेल. राजस्थान रॉयल्स वर्सेस मुंबई इंडियन्स अशी ही लढत असेल आणि सवाई मानसिंग स्टेडियम, जयपूर इथं 7:30 वाजता हा सामना खेळला जाईल. मंगळवारी 6 मे रोजी मुंबई इंडियन्सचा 12वा सामना असेल. मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना वानखेडे स्टेडियम, मुंबई इथं 7:30 वाजता खेळला जाईल.
यानंतरचा 13वा सामना हा रविवारी 11 मे रोजी होईल. पंजाब किंग्ज 11 वर्सेस मुंबई इंडियन्स असा हा सामना असेल. HPCA stadium, Dharamshala इथं हा सामना दुपारी 3:30 वाजता खेळला जाईल. गुरुवारी 15 मे रोजी मुंबई इंडियन्सचा 14वा सामना होईल. मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना वानखेडे स्टेडियम, मुंबई इथं 7:30 वाजता खेळला जाईल. IPL 2025मध्ये मुंबई इंडियन्सच्या संघात काही मोठे बदल झाले आहेत. यंदा संघाच्या कामगिरीबद्दल मोठ्या अपेक्षा आहेत. रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या यांसारखे स्टार खेळाडू मुंबईच्या संघात आहेत. यंदा संघ प्लेऑफपर्यंत पोहोचेल का? त्याचबरोबर संघाची फलंदाजी आणि गोलंदाजी कशी असेल? कोणता खेळाडू सर्वाधिक धावा करेल? कोणता खेळाडू सर्वाधिक विकेट घेईल? यावर तुमचं काय मत आहे हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही मुंबई इंडियन कट्टर असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तसंच तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि अशाच आणखी क्रिकेट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.